नमस्कार, मी शब्दयोद्धा कुमार. मंडळी, Sharad Pawar की Eknath Shinde? जरांगेंच्या आंदोलनाला कुणी पैसा पुरवला? जरांगेंच्या ताफ्यात पेट्रोल डिझेल कुणी टाकलं? Uddhav Thackeray आणि शरद पवारांकडून मनोज Jarange पाटलांना मदत झाली का? असे कितीतरी प्रश्न मनोज Jarange पाटलांच्या आंदोलनावरून अनेकांनी विचारले. खुद्द राज्याचे महामहिम मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यापासून तर Laxman Hake, भाजपचे कित्येक नेते, Sanjay Raut अशा कित्येक नेत्यांनी जरांगेंच्या आंदोलनाला कुणी रसद पुरवली यावर आपापल्या परीने दावे केले. या सगळ्यात जरांगेंना शरद पवारांनी मदत केली हे आरोप सर्वाधिक झालेत. एक सामान्य आंदोलक लाखोंची गर्दी जमवतो तरी कशी? जमलेल्या गर्दीला तो मुंबईपर्यंत पोहोचवतो तरी कसा? लोकांच्या जेवणाचा, राहण्याचा, खाण्याचा खर्च करतो तरी कोण? एखाद्या मंत्र्यालाही लाजवेल असा जरांगेंचा ताफा असतो, त्या ताफ्याचा खर्च करतो तरी कोण? त्यात पेट्रोल डिझेल टाकतं तरी कोण? असे नको नको ते प्रश्न विचारले गेले असतील, त्यावर वेगवेगळे तर्क लढवले गेलेत. पण या दाव्यांमध्ये खरंच कितपत सत्यता आहे? जरांगेंच्या आंदोलनाला कोण पैसा पुरवतं? याचं उत्तर जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, कारण खरा ट्विस्ट हा शेवटीच आहे. पोलखोल नक्कीच होणार, पण ती कुणाची होणार, कशी होणार हे सगळंच पाहून जा.
की सरकार उलथवण्यासाठी जसे विरोधी पक्षाचे आमदार खासदार त्यामध्ये सामील आहेत, तसंच अजितदादा पवारांचे आमदार खासदार त्यामध्ये सामील आहेत.
आहे की कोणाचं बळ आहे, कोणाचं नाही बळ आहे.
Sharad Pawar, Uddhav Thackeray.
संघर्ष वाढवण्याचा प्रयत्न सरकारमधले काही घटक आजही करतायत.
दोनशे अठ्ठावन्न कोटी हा आकडा दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परदेश दौऱ्यांवर खर्च झालेल्या पैशांचा. पण इतका पैसा खर्च झाला तरी कसा, यावर कुणी प्रश्न विचारला नाही. अहो इतकंच काय, तर पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे उकळल्यामुळे राज्य सरकारला तब्बल एकवीस कोटींचा चुना लागला, पण तरीही यावर कुणी बोलल्याचं दिसून येत नाही. पण एका आंदोलकाकडे इतका पैसा येतो कुठून? त्याला कुठल्या राजकीय पक्षाचा पाठिंबा आहे का, असे प्रश्न विचारले गेलेत. विचारलेले प्रश्न आणि उपस्थित केलेल्या शंकाही काय ते सुद्धा बघूयात. मंत्रिमंडळातील काही शक्ती आंदोलनाला छुपा पाठिंबा देत आहेत असा दावा Sanjay Raut यांनी केला. त्यांचा रोख एकनाथ शिंदेकडे होता. Devendra Fadnavis यांना डॅमेज करण्यासाठी शिंदे जरांगेंना मदत करतायत अशी थेअरी त्यांनी मांडली. बरं, ज्या संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंवर आरोप केले त्या संजय राऊतांच्या पक्षावरही Gunratna Sadavarte यांनी आरोप केले. Gunratna Sadavarte यांच्या मते Jarange पाटलांना Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांनी रसद पुरवली. बरं, काँग्रेसनेही जरांगेंना रसद पुरवल्याचे आरोप झाले. Laxman Hake यांच्या मते अजित पवारांच्या आमदारांनी जरांगेंना रसद पुरवली. विजयसिंह पंडित यांच्यासोबत लक्ष्मण हाकेंचा झालेला वाद आणि त्यानंतर हाकेंनी केलेले आरोप उभ्या महाराष्ट्राने पाहिले. संजय राऊतांच्या दाव्यानुसार शिंदेंनी फडणवीसांना डॅमेज करण्यासाठी जरांगेंना रसद पुरवली.
सदावर्तेंच्या दाव्यानुसार पवार आणि ठाकरेंनी जरांगेंना रसद पुरवली. लक्ष्मण हाकेंच्या दाव्यानुसार अजित पवारांच्या आमदारांनी जरांगेंना रसद पुरवली. हुश, हे सगळ्या दाव्यांनुसार भाजप सोडून सत्तेतले आणि विरोधातले सगळेच पक्ष फडणवीसांना हटवण्यासाठी जरांगेंना मदत करतायत का? नशीब जरांगेंची टीका आवडते म्हणून फडणवीसांनीच जरांगेंना मदत केली असा आरोप तरी अजून कुणी केला नाही. अर्थात हे सगळे आरोप निराधार आहेत हे यावरून सिद्ध होतं, कारण हे फक्त आरोप झाले, ते अद्याप सिद्ध करता आले नाहीत. आता मूळ मुद्द्यावर येते. जरांगेंना मदत केली तरी कुणी, त्यांना पैसा पुरवला तरी कोणी, तेही ऐका. आता Jarange पाटलांच्या आंदोलनाचा पहिला स्पॉन्सर कोण ते ऐका. सरकारनामाने दिलेल्या वृत्तानुसार जालना जिल्ह्यातील गोदाकाठच्या एकशे तेवीस गावातून Jarange पाटलांच्या आंदोलनाला रसद पुरवली जाते. Jarange पाटलांच्या ताफ्यात सहभागी झालेली सगळी वाहनं स्वयंस्फूर्तीने आलेली असतात. आरक्षण मिळावं आणि ते Jarange पाटलांच्या नेतृत्वात मिळू शकतं असं ज्या गरीब श्रीमंत मराठ्यांना वाटतं ते मराठे आपल्या स्वइच्छेने Jarange पाटलांच्या ताफ्यात सहभागी होतात. Jarange पाटलांना पैसा कोण पुरवतं हाच प्रश्न जरांगेंचे विश्वासू सचिन हावळे पाटील यांना एका युट्यूब चॅनलने विचारला होता. त्यावर त्यांचं उत्तर होतं की Jarange पाटील स्वतः गरीब आहेत, त्यांच्याकडे ना गाडी आहे ना बंगला आहे. ज्यांना असं वाटतं की आपण जरांगेंच्या ताफ्यात सहभागी व्हावं ते आपली गाडी घेतात, आपल्या गाडीत आपल्याच पैशांनी पेट्रोल टाकतात, आपली चटणी भाकर सोबत घेऊन ते जरांगेंसोबत बाहेर पडतात. मी स्वतः अनेकदा दौऱ्यावर गेल्यानंतर गाडीत झोपलो आहे असं त्यांनी सांगितलं. बरं, ज्यांनी ही प्रतिक्रिया दिली ते सचिन हावळे पाटील पेशाने बिल्डर आहेत, म्हणजे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत. मराठा आरक्षणासाठी लढणारे असे कित्येक मराठा आपापल्या इच्छेने पाटलांना मदत करतात. त्यात कुठल्याही प्रकारचं राजकीय स्वार्थ नाही. केवळ मराठ्यांना आरक्षण मिळावं या हेतुपोटी जो तो मदत करतो असंही त्यांनी सांगितलं. बरं, जरांगेंच्या ज्या मुंबई आंदोलनावरून हे सगळे प्रश्न विचारले गेलेत त्या मुंबई आंदोलनात जरांगेंना आणि लाखो मराठ्यांना कुणी मदत केली आता ते पाहूयात. मुंबई आंदोलनात धाराशिवचे ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी मोठ्या प्रमाणात मदत केली असं बोललं गेलं. यावर ओमराजे निंबाळकरांनी अधिकृतपणे पोस्ट करत हे सगळे आरोप फेटाळून लावले. आपण जरांगेंना मदत केली नाही, न केलेल्या कामाचं क्रेडिट घेण्याची सवय सुद्धा आपल्याला नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. आंदोलनाच्या पहिल्या दिवशी मुंबईत आलेल्या मराठ्यांना रात्री उपाशी झोपावं लागलं, रस्त्यावर फुटपाथवर रात्र काढावी लागली. बरं, जरांगेंच्या आंदोलनाला जर कुणी फंडिंग केली असतीच तर निदान Jarange ज्या लोकांना सोबत घेऊन आले त्यांची राहण्याची झोपण्याची सोय तरी कोणी केलीच असती ना? हा साधा लॉजिकल प्रश्न या निमित्ताने पडतो. मुंबईत मराठ्यांचे हाल होत आहेत हे पाहून त्यांच्या मदतीला कोण धावलं? गावाखेड्यातले गरीब मराठा बांधव त्यांच्या मदतीला पुढे सरसावले. बीड, धाराशिव, जालना, पंढरपूर अशा कितीतरी भागातून मराठ्यांना चटणी भाकर आली.
पैगंबर शेख सारख्या मुस्लिम बांधवाने आपल्या इतर बांधवांना मराठ्यांसाठी थेट मशिदी खुल्या करण्याचं आव्हान केलं. ज्या यवतमध्ये दगडफेक झाली, जिथला धार्मिक सखोला बिघडवण्यात आला, तिथल्याच मुस्लिम बांधवांनी मराठ्यांना मदत केली. पुण्यातील मुस्लिम मावळ्यांनी मराठा आंदोलनाला पाठिंबा दिला, आंदोलकांच्या जेवणाची व्यवस्था केली. यानंतर फ्रेममध्ये काही राजकीय पक्षही पाहायला मिळाले. म्हणजे गावाकडून आलेल्या मराठ्यांची गैरसोय झाल्यानंतर ठाकरे गटाने त्यांच्या जेवणाची व्यवस्था केल्याचं पाहायला मिळालं. समाजवादी पार्टीच्या अनेक मुस्लिम कार्यकर्त्यांनी मदत केली. एम I am चे इम्तियाज जलील सुद्धा जरांगेंना भेटून गेलेत. राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदेंनीही आंदोलकांची व्यवस्था केल्याची जाहीर पोस्ट केली. ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांनी मदत पाठवल्याचं आंदोलकांनी सांगितलं. पण ही मदत केव्हा, जेव्हा आंदोलकांची गैरसोय झाली तेव्हा करण्यात आली, हे मात्र महत्वाचं. यावेळी जरांगेंनी किंवा मराठा आंदोलकांनी ना भाजपला ना काँग्रेसला रोखलं. माणुसकीच्या नात्याने कुणीही मदत करू शकत होता, हे महत्वाचं आहे. आंदोलनासाठी जरांगेंनी स्वतःची शेत जमीन विकल्याचं तुम्ही ऐकलं असेल. ज्यावेळी त्यांना फारसं कुणी ओळखत सुद्धा नव्हतं त्याच वेळी त्यांनी हा निर्णय घेतला. आता त्यांच्या एका हाकेवर अख्खा मराठा समाज उभा राहतो, तर आता त्यांना कुण्या राजकीय पक्षाची काय गरज बरं? हे महत्वाचं की नाही? बाकी तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्कीच कळवा. पण हो, Official Baapला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.